सैफ अली खान हल्ला प्रकरणासंदर्भातली ही मोठी बातमी सध्या समोर येते. थोड्याच वेळामध्ये आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. सैफ अली खान हल्ला प्रकरणातली ही मोठी घडामोड आहे. आरोपीला ठाण्यातून अटक करण्यात आलेली होती. आता थोड्याच वेळात आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. सैफ अली खानला इथं हल्ला केलेला होता, चाकू हल्ला, त्यानंतर आता या आरोपीला ठाण्यातून अटक करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात आरोपीला कोर्टात हजर करणार आहे. 2 दिवस या आरोपीचा शोध सुरू होता. अखेर हा आरोपी आता ताब्यात आहे आणि त्यानंतर आता थोड्याच वेळामध्ये आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. सैफ अली खानवर चाकू हल्ला करणारा हा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि आता या प्रकरणातली ही महत्त्वाची घडामोड आहे. थोड्याच वेळामध्ये या आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. या आरोपीला ठाण्यामधून अटक करण्यात आलेली होती. ठाण्याच्या हिरानंदानी परिसराच्या मागच्या भागामध्ये इथं हा लपून बसलेला होता आणि त्याला तिथून अटक करण्यात आली, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता त्यानंतर आरोपीला थोड्याच वेळामध्ये कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि आता पोलीस कोठडीची मागणी इथं केली जाऊ शकते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संजय गडजे अधिक माहिती देत आहेत. संजय, आता थोड्याच वेळात आरोपीला हजर केलं जाणार आहे, पोलीस कोठडीची मागणी केली जाऊ शकते का?
त्याला काल रात्री ठाणे परिसरातून अटक केल्यानंतर त्याला काही काळ जे आहे ते खार पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर आता आरोपीला पोलीस जे आहे ते मेडिकल तपासणीसाठी वांद्रेच्या भाभा रुग्णालयामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि अगदी काहीच वेळामध्ये जे आहे ते वांद्रे सुट्टी न्यायालय सुट्टी कोर्ट जे आहे त्या कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल आणि या ठिकाणी जे पोलिसांकडून आहे तपासासाठी जे आहे ते पोलीस कोठडी मागण्यात येईल.
जी
जास्तीत जास्त ते 10 ते 12 दिवसाची कोठडी मागू शकतात, मात्र न्यायालय किती दिवसाची पोलीस कोठडी देईल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
जी
आरोपीकडून जे आहे तो आरोपी नेमका सैफ अली खानच्या घरात कुठून गेला, त्याला मदत कोणी केली, बांगलादेशातून तो भारतात कसा आला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती पोलिसांना मिळवायची आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त दिवस त्याला पोलीस कोठडी मिळावी अशी जी आहे ती पोलिसांची मागणी न्यायालयाकडे असणार आहे.
जी धन्यवाद संजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरेंकडे देण्यात आलेलं आहे. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंनी रायगडचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळेल असं मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सांगितलं होतं. मात्र मंत्री अदिती तटकरेंकडे पुन्हा रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून तटकरे आणि गोगावलेंमध्ये रस्सीखेच सुरू आहे. सरपंच हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना चांगलंच भोवलेलं आहे. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे देण्यात आलेलं आहे. तर पालकमंत्रीपदाची यादीतून धनंजय मुंडेंचं नाव वगळण्यात आलं आहे. तर पंकजा मुंडेंनाही बीडचं पालकमंत्रीपद न देता त्यांना जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुंडेंना सरपंच प्रकरण चांगलंच भोवल्याचं दिसतंय.
राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक दिवसांपासून पालकमंत्रीपदाबाबत सस्पेन्स होता. अखेर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आली. शिवसेना नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. राज्यभरातील पालकमंत्र्यांची यादी शनिवारी रात्री जाहीर झाली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवीत नागपूरचं पालकत्व सोपवलंय. सोबतच त्यांच्याकडे अमरावतीच्या पालकमंत्री पदाचीही दुहेरी जबाबदारी देण्यात आली आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे 25 तारखेला अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे पश्चिम विदर्भातील महसूल विभागाचा आढावा घेणार आहेत. पश्चिम विदर्भातील पाचही जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्यासोबत बैठक बोलावण्यात आली आहे. गोंदियाचं पालकमंत्री पद मिळाल्यानंतर बाबासाहेब पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत काम करत नव्या जिल्ह्याचा अभ्यास करता येईल असं ते म्हणाले आहेत. सोबतच लातूरची जबाबदारी दिली असती तर बरं झालं असतं अशी खंतही बाबासाहेब पाटलांनी व्यक्त केली. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद आता चांगलाच पेटलेला आहे. भरत गोगावलेंना पालकमंत्रीपदावरून डावलल्यानं त्यांचे समर्थक आक्रमक झाले आहेत. गोगावले समर्थकांनी रात्री उशिरा रस्त्यावर उतरत मुंबई गोवा हायवे रोखून धरला. महाडमध्ये टायर जाळून गोगावले समर्थकांनी निदर्शनं केली. रायगडच्या पालकमंत्रीपदी दुसऱ्यांदा अदिती तटकरेंचं नाव जाहीर झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी रोहामध्ये जल्लोष साजरा केला. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये एकमेकांना इथं पेढे भरवत इथं रोहेकरांनी आनंद साजरा केला. खासदार प्रणिती शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सडकून टीका केलेली आहे. पंतप्रधान हे देशाला वाचवू शकत नाहीत, उलट बिघडवत आहेत, त्यामुळे प्लीज माझ्या देशाला वाचवा अशी विनंती त्यांनी केली आहे. सोबतच लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा दावाही प्रणिती शिंदेंनी केला आहे. सोलापूरमध्ये विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. विरोधकांनी आपल्यावरचा एकतरी आरोप खरा करून दाखवावा असं आव्हान धनंजय मुंडेंनी दिलेलं आहे. आपल्याला बदनाम करण्याचं करतायत करा, मात्र आपल्या बीड जिल्ह्याला बदनामी ओढू नका, बदनामीच्या मातीत त्यांना खेचू नका असं आवाहनही मुंडेंनी केलं आहे. वाल्मिक कराडशी आर्थिक देवाणघेवाणीचा आरोप बदनामी करण्यासाठीच असल्याचा दावाही मुंडेंनी केला.
पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो, असा खळबळजनक गौप्यस्फोट मंत्री धनंजय मुंडेंनी केलाय. राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये मुंडे बोलत होते. सुनील तटकरेही त्याला साक्षीदार असल्याचा दावा धनंजय मुंडेंनी केलाय. उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी आमदार दीपक साळुंखे यांच्यावर बँकेची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 11 कोटींची फसवणूक केली म्हणून दीपक साळुंखे यांच्यासह 23 संचालकांवर गुन्हा दाखल झाला आहे. आजपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा 5 दिवसीय दावोस दौरा आहे. मुख्यमंत्री दावोसमध्ये पोहोचले असून ते जागतिक आर्थिक परिषदेला हजेरी लावणार आहेत. दावोस दौऱ्यातून महाराष्ट्रासाठी भरभक्कम गुंतवणूक आणण्याचं सरकारचं प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. कराड पोलिसांच्या वतीनं ड्रग्जमुक्त कराडसाठी पोलीस रनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते या रनचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेसाठी राज्यभरातून हजारो स्पर्धक सहभागी झाले होते. अशा स्पर्धांमुळे कराडचं नाव मोठं होईल अशी आशा आमदार अतुल भोसलेंनी व्यक्त केली. यवतमाळच्या पुसद येथे रिव्हॉल्व्हर बाळगणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणी खंडाळा पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सय्यद समीर उर्फ बाबू सय्यद असं अटक केलेल्या युवकाचं नाव आहे. किमान तापमानामध्ये घसरण झाल्यानं हलक्या थंडीची जाणीव होतीये. आता पुन्हा पाऱ्यामध्ये घसरण होऊन थंडी वाढण्याची शक्यता आहे. कडाक्याची नसली तरी हलक्या थंडीचा प्रभाव पुढे 10 दिवस जाणवत राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. अमरावतीमध्ये भाजीपाला प्रति किलो 15 रुपयांनी स्वस्त झालाय. त्यामुळे आता गृहिणींना दिलासा मिळाला असला तरीही शेतकऱ्यांना मात्र फटका बसलाय. गाजर, वाटाण्याच्या शेंगा, बटाटे, चवळीला चांगली मागणी आहे. पालेभाज्यांसह संपूर्ण भाजीपाला कमालीचा स्वस्त झालाय. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये मागील 2 दिवसांपासून तेलंगणा राज्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यातील नव्या हळदीची आवक वाढली आहे. पहिल्या दिवशी हळदीला 12,711 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा सरासरी हळदीला 500 रुपये प्रति क्विंटल दर अधिकचा मिळाला आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली आहे. सोयाबीनला हमीभावापेक्षाही कमी सरासरी अवघ्या 4,000 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय.
ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने बारामतीमध्ये कृषी प्रात्यक्षिक प्रदर्शन सुरू आहे. या प्रदर्शनामध्ये चायनीज मका शेतकऱ्यांना पाहता येणार आहे. या चायनीज पद्धतीने मका लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना एकरी 50 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळणार असल्याची माहिती आहे. बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन सुरू आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून ऊसाचे यशस्वी पीक घेतलेले आहे. हे AI तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी शेतकरी गर्दी करतायत. सध्या या ऊसाची उंची ही 30 ते 35 फूट झाली असून शेतकरी या ऊसाविषयी उत्सुकतेनं माहिती घेत आहेत. जालन्यातील जाफराबाद आणि भोकरदन बाजारपेठेमध्ये अद्रकला इथं 2000 रुपये भाव मिळत असल्यानं अद्रक उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. अद्रकच्या दरामध्ये प्रचंड घसरण होत असून लागवडीचा खर्चही निघेनासा झालाय, म्हणून अद्रकला हमीभाव देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे. 7 रुपयांचं कॉईन आता चलनात येणार आहे आणि त्या कॉईनवर तुमच्या आवडत्या क्रिकेटरचा फोटोही असणार आहे. हे आम्ही म्हणत नाहीये, तर असा दावा करणारा एक मेसेज केला जातोय, त्यामुळं आम्ही याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन, 7 रुपयांचं नाणं चलनात येणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? महेंद्रसिंग धोनी फक्त नावच काफी आहे. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत धोनी सगळ्यांनाच माहिती आहे. क्रिकेटच्या मैदानात धोनी आला की अख्खं स्टेडियम धोनी धोनीच्या नावानं दणाणून जातं. तुमच्या याच आवडत्या धोनीला आता तुम्हीही घेऊन फिरू शकता. कारणही तसंच आहे. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे कॉईन खिशात ठेवून तुम्ही फिरू शकता. मात्र हे खरंय का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. मात्र आजही धोनीची लोकप्रियता कमी झालेली नाही. सरकारही आता धोनीच्या नावानं 7 रुपयांचं नाणं आणतंय, ज्यावर त्याचा फोटो असेल.
हा मेसेज आणि 7 रुपयांच्या नाण्याचे फोटो व्हायरल होत आहेत. त्यामुळे खरंच हे नाणं चलनात येतंय का याची पडताळणी आम्ही सुरू केली, कारण 7 रुपयाचं कॉईन चलनातच नाहीये. त्यामुळे नवीन 7 रुपये चलनात येणार आहेत का याची माहिती RBI कडे मिळू शकते. आमच्या टीमनं थेट RBIशी संपर्क साधला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. धोनीच्या नावानं 7 रुपयांचं कॉईन येणार नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा आहे. सरकारनं याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. 7चं कॉईन आणण्याची भविष्यात योजना देखील नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा असून आर्थिक व्यवहारात विभागानं असं नाणं आणण्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत धोनीच्या नावानं 7चं कॉईन येणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.
राज्यभरातील काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊया 36 जिल्हे 36 बातम्यांमध्ये. वाशिमच्या वनोजा येथील जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेचे काम अनेक महिन्यांपासून रखडलेले आहे. योजनेचा कालावधी पूर्ण होऊनही काम अपूर्ण असल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. पाणी टंचाईला तोंड देण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये 11 कोटीचा सोनेरी घोडा आलेला आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनात 11 कोटींचा सोनेरी घोडा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. हैदराबादच्या नवाब हसन यांचा हा घोडा आहे. सांगलीमध्ये श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्त आंदोलकांचा 10वा दिवस आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वारणातही इथं वन्यजीव कार्यालयावर प्रकल्पग्रस्त महिलांनी आणि ग्रामस्थांनी धडक मोर्चा काढून प्रशासनाला इथं मागण्यांचं निवेदन दिलं. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झालाय. चालकाचे कारवर नियंत्रण सुटल्यानं ट्रकवर जाऊन धडकली. अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नांदगाव पेठजवळ अपघात झालाय. कार थेट एका घरात शिरली असून सुदैवानं यात जीवितहानी झालेली नाहीये. अपघातानंतर मात्र संतप्त नागरिकांनी तर रास्ता रोको केलाय. अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना घरासाठी जागा देण्याची मागणी नागरिकांनी केली.
नाशिकच्या बागलाण तालुक्यामध्ये जनावरांसाठी साठवून ठेवलेला 25 ट्रॉली मका चारा इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे इथं पूर्णतः खाक झालाय. या आगीची झळ डाळिंबाच्या बागेला बसल्यानं मोठ्या प्रमाणात डाळिंबाची झाडं सुद्धा जळाली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांना भरधाव एसटीनं चिरडलंय. या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालाय तर दोघांचा जीव वाचलाय. बीडच्या दोडका राजुरी फाट्याजवळ सकाळी सकाळी हा अपघात झाला. या तरुणाचे पोलीस भरतीचे स्वप्न आता भंगले. जळगाव जामोद महामार्गावर अवैध रेती तस्करीचा प्रकार वाढलेला आहे. महामार्गाच्या मध्यभागी रेती टाकल्याने या रेतीवर धडकून अनेक दुचाकींचा इथं अपघात झालाय. तहसीलदार ट्रकचा पाठलाग करत असल्यानं चालकानं इथं वेग वाढवल्यानं रेती रस्त्यावर सांडली.